आज आपण संख्या व संख्याचे प्रकार हा घटक पाहायचा आहे. संख्या ओळखता आल्या पाहिजेत, ही धनसंख्या आहे का ऋणसंख्या आहे का पूर्णांक संख्या आहे हे स-, ल-, लक्षात आलं पाहिजे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. हे नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या कुठून सुरुवात होती तर एक, दोन, तीन, चार अनंतपर्यंत. अनंत, अनंतलाच काय म्हणतात? इन्फिनिटी. इन्फिनिटीचं चिन्ह काय आहे बघा इथं. अशा प्रकारे नैसर्गिक नैसर्गिक संख्या ह्या एकपासून सुरुवात होतात. आणि पूर्ण संख्या नंतरचे काय आहे? पूर्ण संख्या. पूर्ण संख्या झिरो, एक, दोन, तीन, चार, पाच ही अनंतपर्यंत, इन्फिनिटी. नंतरचे बघा पूर्णांक संख्या. आता पूर्णांक संख्या बघा, पहिली काय आहे? नैसर्गिक संख्या, नंतर पूर्ण संख्या. नैसर्गिक संख्या कुठून सुरुवात होती? एकपासून. पूर्ण संख्या झिरोपासून एक, दोन, तीन, चार, पाच. आणि पूर्णांक संख्या, आता पूर्णांक संख्या बघा, इथे झिरो घेतलं, त्याच्यानंतर एक, दोन, तीन ही अनंतपर्यंत. त्याच्या डावीकड मायनस एक, मायनस दोन, मायनस तीन, मायनस चार हे अनंतपर्यंत. इकडं बेस कुठे आहे? झिरोपासून डावीकड मायनसपर्यंत अनंतपर्यंत आणि उजवीकड प्लस अनंतपर्यंत. झिरो इथं कुठलीही पूर्णांक संख्या, पूर्णांक संख्या झिरोपासून उजवीकड एक, दोन, तीन, चार अनंतपर्यंत आणि झिरोपासून डावीकड मायनस एक, मायनस दोन, मायनस तीन, मायनस चार अनंतपर्यंत. आता धनपूर्णांक, आता धनपूर्णांक कशी सुरुवात होती बघा. धनपूर्णांक आणि नैसर्गिक संख्या सगळ्या सेमच आहेत. धनपूर्णांक एक, दोन, तीन, चार हे अनंतपर्यंत. आणि ऋणपूर्णांक मायनस एक, मायनस दोन, मायनस तीन, मायनस चार अशा पद्धतीनं अनंतपर्यंत. नंतर समसंख्या, समसंख्या कशा आहेत? त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो, ज्या संख्येला दोन निशेष भाग जातो त्याला समसंख्या म्हणतात. मग दोन दोननं भाग जाणाऱ्या कुठल्या कुठल्या आहेत? दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा अशा पद्धतीनं दोनच्या पटीमध्ये अनंतपर्यंत. आता विषम संख्या, ज्या संख्येला दोनने निशेष भाग जात नाही, ज्या संख्येला दोन निशेष भाग जात नाही त्या संख्या सर्वची सर्व विषम असतात. आता याच्यात विषममधले कुठले? एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा ह्या अनंतपर्यंत. ह्याचा फरक किती जास्त आहे? दोनच्या फरकाच्या.
इथं पण दोनच्या फरकानं, विषममधले दोनच्या फरकानं असतात, सममधल्या दोनच्या फरकानं असतात. आता ही मूळ संख्या, ह्या मूळ संख्येवर मी विशेष एक व्हिडिओ बनवला आहे, अति शॉर्टमध्येच बनवला आहे, कारण एकदा जर ते व्हिडिओ बघितला तर तुम्ही आयुष्यभर मूळ संख्या आणि जोड मूळ संख्या कधीच विसरू शकत नाहीत. अशा पद्धतीने मी व्हिडिओ बनवला आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तर ते व्हिडिओ बघा आणि या मूळ संख्येविषयी माहिती बघा. पंचवीस झाल्या मूळ संख्या, संयुक्त झाल्या चौऱ्याहत्तर संख्या, एकूण झाल्या नव्याण्णव आणि एक ही संख्या आहे, ही काय आहे, ही सम संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. म्हणजे एक नंबरची संख्या फक्त लक्षात ठेवायची, ही संयुक्तही नाही आणि मूळही नाही. आणि संयुक्त संख्या म्हणलं तर चौऱ्याहत्तर, मूळ म्हणलं तर पंचवीस आणि जोड मूळ म्हणलं तर ते सगळा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तो एकदा व्हिडिओ बघा. अशा पद्धतीने व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.